नमस्कार, मी मनोज भोयर, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman अर्थसंकल्प सादर करणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी Nirmala Sitaraman यांनी अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला होता आणि या अर्थसंकल्पातून Modi सरकारच्या तिसऱ्या टर्ममध्ये नेमकं काय घडू शकतं, देशाची अर्थव्यवस्था कुठल्या दिशेनं जाऊ शकते याचा अंदाज त्यांनी देशाच्या जनतेला दिला होता. पण महागाईनं होरपळलेल्या जनतेला दिलासा कसा मिळेल याचा प्रयत्न करण्यामध्ये मात्र Modi सरकार हे अपयशी झालं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 400 पारचा त्यांचा नारा हा पूर्णपणे फसला आणि 240 जागांवरच त्यांना समाधान मानावं लागलं. पण आता मोदींचं नव्हे तर NDA सरकार आहे. नितीश बाबू आणि चंद्रबाबू नायडू यांना लक्षात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्या मंत्र्यांशी चर्चा करून अर्थसंकल्प सादर करावा लागणार आहे. हा काही एकट्या मोदींचा किंवा भाजपचा किंवा Nirmala Sitaraman यांचा अर्थसंकल्प नसणार आहे, तर तो NDA सरकारचा अर्थसंकल्प असणार आहे. UPA सरकारमध्ये सुद्धा सर्व पक्षांच्या बड्या नेत्यांशी, मंत्र्यांशी, खासदारांशी चर्चा करून अर्थसंकल्प आखावा लागत होता. तीच मजबुरी आता NDA सरकारवरती सुद्धा आहे आणि त्यामुळे लोकांना, सर्वसामान्य माणसांना दिलासा मिळण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे, काय अपेक्षा आहे लोकांच्या, आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही मनोज भोयर माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल बेल आयकॉनवर बटन दाबून सबस्क्राईब करा. पुढे आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या काय काय बाबी होऊ शकतात आणि लोकांच्या बँकिंग क्षेत्रात काम करणाऱ्या आणि नोकरदारांच्या नेमक्या या अर्थसंकल्पापासून काय अपेक्षा आहे. टॅक्स सूट कर स्लॅब हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि यात काही मूलभूत बदल होतील असं साधारणतः मानलं जातं, किमान ती लोकांची अपेक्षा आहे. वजावट आणि कर आकारणी प्रक्रिया ही सुलभ व्हावी आणि ती अनुकूल बनवण्यावरती लक्ष केंद्रित करावं अशी लोकांची अपेक्षा आहे आणि ती अनुकूल करण्याच्या संदर्भामध्ये काही हालचाली या अर्थसंकल्पामध्ये होतील, जेणेकरून मध्यमवर्गीय करदात्यांचं काम हे सोपं व्हावं. आजच्या घडीला ती जरा कर आकारणी प्रक्रिया ही क्लिष्ट आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या अडचणींचा सामना हा करदात्यांना करावा लागतो. आयकराचे दर कमी केल्यास करदात्यांवर सकारात्मक परिणाम होऊ शकतात हा अंदाज आहे. त्याप्रमाणे आता ते पुढे पाऊल उचलतील की नाही हे माहीत नाही. करदाते इक्विटी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याची अपेक्षा व्यक्त करतात. हे महत्त्वाचं आहे, कारण म्युच्युअल फंड शेअर मार्केटमध्ये उलाढाल करणारे, गुंतवणूक करणाऱ्या लोकांना असं वाटतं की इक्विटी गुंतवणूक तिला प्रोत्साहन देण्यासाठी एक चांगलं वातावरण या निमित्तानं तयार व्हावं आणि अर्थसंकल्पापासून ती अपेक्षा आहे. कर सवलती मिळतील तर उत्पन्न वाढेल असं लोकांना वाटतं आणि केंद्र सरकारलाही वाटतं, कारण अनेक इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये या बजेटच्या संदर्भात ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्या गेल्या, देशभरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांशी बातचीत करून, तज्ज्ञांशी बोलून ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्या गेल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आगामी अर्थसंकल्पात अधिक पारदर्शक कर रचना, Tax slab जे आहे ते अत्यंत ट्रान्सपरंट पद्धतीने असतील. कर सवलतींचा विस्तार अपेक्षित आहे. जी कर सवलत वेगवेगळ्या क्षेत्रात दिली जाते तिचा विस्तार व्हावा, जेणेकरून त्यातला किचकटपणा हा अवघड क्लिष्ट बाबी ज्या आहेत त्या दूर व्हाव्यात आणि त्या सवलतीमधून सामान्य माणसांना त्याचा फायदा व्हावा आणि त्यांचं उत्पन्न वाढावं असा हेतू त्यामागे आहे. Tax slab दरामध्ये सुधारणा व्हाव्यात, हे मी आधीच म्हणालो की Tax slab दरामध्ये सुधारणा व्हाव्या ही अपेक्षा लोकांची आहे. मध्यम उत्पन्न गटातील पगारदारांवरील कराचा बोजा कमी होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण हाच मध्यम उत्पन्न गटातील जो पगारदार वर्ग आहे हा महत्त्वाचा आहे. तो महागाईनं होरपळलेला आहे आणि महागाई देशामध्ये वाढली हा जो काही नॅरेटिव्ह विरोधकांनी सेट केला लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा फटका बसला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलताना हाच नॅरेटिव्ह आणखी बळकट करण्याचा प्रयत्न करतील. आणि नाही म्हटलं तरी या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा सुद्धा विचार केला जाणार आहे, कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईमध्ये सर्वच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बँकांचे मुख्य कार्यालय आहेत. इथे करोडो रुपयांच्या उलाढाली, शेअर मार्केट, इंटरनॅशनल सगळं मार्केट मुंबईमध्ये आहे आणि त्या अनुषंगानं काही सवलती देणं हे खूप महत्त्वाचं आहे. कलम 80 अंतर्गत कपातीची मर्यादा वाढवण्याची अपेक्षा, कारण 2014 ते 2015 मध्ये 1.5 लाख रुपये कपात होती, तीच मात्र आता पुढेही कायम ठेवली गेली आणि ही कपातीची मर्यादा 2 लाखांपर्यंत वाढू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. मानक वजावट 1 लाखांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला होता, म्हणजे 1 लाखांपर्यंतचा निर्णय घेण्याची शक्यता जास्त आहे, कारण तो आता पूर्वी 40 आणि नंतरच्या काळामध्ये 50,000 होता, तो 1 लाखांपर्यंत मानक वजावटीच्या संदर्भातला निर्णय हा घेतला जाईल. त्यामुळे वेगवेगळ्या बाबी असतील. आता मुंबईमध्ये रेल्वेचं बजेट पूर्वी स्वतंत्रपणे त्याची घोषणा व्हायची आणि देशभरातल्या रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरबाबत चर्चा व्हायची किंवा महत्त्वाच्या बाबी चटकन लक्षात यायच्या, पण आता गेल्या काही वर्षांपासून मूळ अर्थसंकल्पामध्येच या गोष्टी असतात. जर विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर मुंबईतल्या हार्बर, वेस्टर्न आणि सेंट्रल रेल्वेवरती जो काही ताण येतोय लोकसंख्या वाढीमुळे, तो ताण कसा कमी करता येईल यासाठी मूलभूत मुंबईतल्या लोकल जाळ्यांमध्ये, नेटवर्कमध्ये बदल करण्याची गरज आहे. त्या दृष्टीने काही पावलं उचलली गेली आहे, पण तितकासा वेग आपल्याला दिसत नाही, कारण सातत्यानं मुंबईतली लोकसंख्या ही वाढते आहे आणि लोकसंख्या वाढत असताना त्याला इन्फ्रास्ट्रक्चर मॅच होत नाही. आज घडीला केवळ अनेक वर्षांपासून एक वर्सोवा ते घाटकोपर मेट्रो सुरू आहे आणि त्यानंतर परत वेस्टर्न लाईनवरची एक मेट्रो लाईन सुरू केली गेली होती, पण मेट्रो ज्या गतीनं मेट्रोचा विकास व्हायला पाहिजे, जाळं हे अधिक गतिशील व्हायला पाहिजे, ते होण्यामध्ये काही अडचणी, खास करून मुंबईची भौगोलिक परिस्थिती पाहून आपण असं म्हणू शकतो की त्यात खूप अडसर निर्माण होतो आणि महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती सुद्धा अत्यंत दोलायमान झाली होती. ती सातत्यानं इथली सत्ता बदलत जात असल्यामुळे विकास कामावर त्याचा खूप मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळं असताना मुंबईतलं रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर, मुंबईतलं बाकीचं रस्त्यांचं आणि पुलांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे अत्यंत वेगानं जर वाढलं तर कदाचित लोकसंख्येचा जो विस्फोट वाढला आणि जो ताण मुंबईच्या वाहतूक सेवेवरती येतो आहे तो काही अंशी कमी होऊ शकतो आणि त्यासाठी रेल्वे संकल्प म्हणजे अर्थसंकल्पामध्ये काही घोषणा ही अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयरे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि चॅनल माझं सबस्क्राईब करा. तुम्ही आतापर्यंत मला भरपूर प्रतिसाद दिला, तो तसाच कायम राहावा. तुमच्या पाठिंब्यावर आम्ही पुढे जातोय. खूप धन्यवाद.